आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने कृषी क्षेत्रात आमूलाग्र बदल करणाऱ्या प्रस्तावांना पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज मंजुरी देण्यात आली. या क्षेत्रात एकूण 13,966 कोटी रुपयांच्या 7 महत्त्वाच्या प्रकल्पांना मंजुरी देण्यात आल्याचं माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. डिजिटल कृषी अभियानाला मंजुरी देण्यात आली असून त्यासाठी २,८१७ कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. याशिवाय अन्न आणि पोषण आहार सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी ३,९७९ कोटी रुपयांच्या प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे. या अंतर्गत संशोधन आणि नव्या पद्धतीने कृषी शिक्षण, जनुकीय संशोधन, हवामानात बदल, टिकून राहणाऱ्या वनस्पतींविषयीचं ज्ञान, नैसर्गिक शेती यावर भर दिला जाणार आहे. पशुधनाच्या शाश्वत विकासासाठी तसंच पशूंचं आरोग्य आणि उत्पादनासाठी १,७०२ कोटी रुपयांच्या प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे. फळबागांच्या शाश्वत विकासासाठी ८६० कोटी रुपये, कृषी विज्ञान केंद्रांच्या विकासासाठी १,२०२ कोटी रुपये, तर नैसर्गिक जलसंसाधनांच्या व्यवस्थापनासाठी १,०१५ कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. ३ रेल्वे प्रकल्पांनाही आज मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. यात मनमाड इंदोर या महाराष्ट्रातून जाणाऱ्या 309 किलोमीटरच्या नव्या मार्गिकेचा समावेश आहे. यासाठी 18,036 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे, असंही वैष्णव यांनी सांगितलं.
सोयाबीन है, इन सब के प्रोडक्शन को कैसे एक अच्छे तरीके से मार्केट की तरफ पहुंचा सके. तीसरा, जो आदिवासी बहुल क्षेत्र है, धार, बारवानी, खारगोन, नासिक में भी है, धुले में भी कुछ है, तो ये जो जिले हैं जो कि अनकनेक्टेड थे लंबे टाइम से, इन जिलों को कैसे रेलवे की इस कनेक्टिविटी से जोड़ा जा सके, इसके लिए एक बहुत डिफिकल्ट है ये प्रोजेक्ट. बहुत सारे जो आदिवासी बहुल क्षेत्र है उनको कनेक्टिविटी मिलेगी और उज्जैन जैसी एक पवित्र, नासिक जैसी एक पवित्र जो हमारे तीर्थ धाम है, जो बहुत बड़े हमारी स्पिरिचुअल और हेरिटेज के बहुत बड़े सेंटर्स हैं, उनको बहुत अच्छी कनेक्टिविटी मिलेगी. ये बहुत ही एम्बिशियस प्रोजेक्ट है, चैलेंजिंग प्रोजेक्ट है, लेकिन इस प्रोजेक्ट को हाथ में लिया गया है. 18,000 करोड़ रुपीस का ये प्रोजेक्ट है टोटल.
मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशातल्या सर्व मार्गांना मुंबईशी जोडण्यासाठी ही मार्गिका उपयुक्त ठरेल. या पर्यावरण स्नेही प्रकल्पातून 1 कोटी रोजगार उपलब्ध होतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. मुंबई आणि इंदोरला जोडणारा हा सर्वात छोटा आणि वेगवान मार्ग असेल असंही त्यांनी सांगितलं.
सेमीकंडक्टर क्षेत्रातल्या केन्स तंत्रज्ञानाच्या प्रकल्पाला आज मंजुरी देण्यात आली. गुजरातच्या साणंदमध्ये उभारल्या जाणाऱ्या या प्रकल्पात दररोज 63 लाख चिप्स तयार केल्या जातील. यासाठी 3300 कोटी रुपयांची मंजुरी देण्यात आली आहे, असंही वैष्णव यांनी सांगितलं.